नमस्कार, Deep news मध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. खेडमधील प्रतिष्ठित उद्योजक आणि सहजीवन शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्री हिराचंद बुटाला यांचं दुःखद निधन. दापोलीतील आंबवली खुर्द येथील अंगणवाडी इमारतीचे नामदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते उद्घाटन. खेड शहरातील ऐतिहासिक गरम पाण्याच्या कुंडाची दुरावस्था. गॅस टँकर अपघाताच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस अधीक्षकांची बैठक संपन्न. मुंबई गोवा भरणे नाका येथील माऊली पतसंस्थेच्या समोर मुंबई टू गोवा महामार्गाने ट्रेलर मुंबईच्या दिशेने जात असताना अचानक स्टेअरिंग लॉक झाल्यामुळे ट्रेलरची रिक्षाला धडक बसली. हा अपघात आज दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास घडला. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. रिक्षा चालक मात्र किरकोळ जखमी झाला, त्याला रुग्णालयात नेण्यात आलं. या ॲक्सिडेंटमुळे काही वेळाकरता वाहतूक कोंडी मात्र झाली होती. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदा देखील दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात सोळा ऑगस्ट रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक खेड येथे संपन्न होणार आहे. या उत्सवाचं आकर्षण म्हणजे मनसे श्री शरीर सौष्ठव स्पर्धा. तरी खेडमधील सर्व नागरिकांनी या कार्यक्रमासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौक खेड येथे उपस्थित राहावं असं आवाहन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे करण्यात आलंय.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना खेडच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दहीहंडी उत्सवाचा कार्यक्रम जल्लोषामध्ये साजरा करण्याचं सर्व कार्यकर्त्यांनी ठरवलेलं आहे. सोळा तारखेला दहीहंडी आहे आणि दहीहंडीचा का रंगारंग कार्यक्रम या छत्रपती शिवाजी महाराज चौकातल्या चौकामध्ये होणार आहे. यासाठी आकर्षक क्रेनवरती हंडी असेल, त्याचप्रमाणे बॉडी बिल्डिंग स्पर्धा असेल, नृत्याचा आविष्कार असेल, पाण्याचा फवारा असेल, डीजे असेल आणि लाईट लेझर लाईटचा आविष्कार असेल, अशा पद्धतीचा रंगारंग कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये असेल. या उत्सवाला खेडवासियांचा उत्स्फूर्त प्रतिसाद असतो, तसाच प्रतिसाद याही वर्षी लाभेल अशी मला अपेक्षा आहे.
जिल्ह्यातील अनेक नामवंत मंडळ या ठिकाणी मानवी मनोरे रचण्यासाठी येत असतात आणि हा थरार पाहण्यासाठी पंचक्रोशीतून लोक येत असतात. आपलं बक्षीस एकावन्न हजार रुपयांचं आहे आणि थराला विशिष्ट रक्कमेचे बक्षीस आहेत. त्याचप्रमाणे मानाची गदा आहे, सन्मान चिन्ह आहे. या मंडळामध्ये किंवा या उत्सवामध्ये सुरक्षिततेची काळजी घेतली जाते आणि संपूर्णपणे सर्वांची काळजी घेऊन हा गोविंदा उत्सव या ठिकाणी साजरा केला जातो. तर आपण सर्वांनी या गोविंदा उत्सव पाहण्यासाठी मोठ्या संख्येने यावं असं आवाहन मी आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून करीत आहे. धन्यवाद.
गेली आठ ते दहा वर्ष बंद अवस्थेत असलेलं खेड शहरातील ऐतिहासिक गरम पाण्याचं कुंडाची दुरावस्था झाली. गेल्याच वर्षी महाराजा प्रतिष्ठानच्या संयुक्त विद्यमाने खेड शहरातील लोकांना हे कुंड बघण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलं होतं. खेड नगर परिषदेला मात्र हे कुंड सांभाळता आलं नाही. यावर्षी दहा वर्षापूर्वीची जी परिस्थिती होती तीच परिस्थिती पुन्हा निर्माण झाली. याला कारणीभूत खेड नगर परिषद आहे. खेड नगर परिषदेच्या दुर्लक्षतेमुळे ही परिस्थिती निर्माण झाली. या गोष्टीकडे प्रशासनाने ताबडतोब लक्ष देऊन स्वच्छता करून हे कुंड बारा तारखेपर्यंत उपलब्ध न झाल्यास पंधरा ऑगस्ट रोजी तहसीलदार कार्यालय खेड येथे दुर्गसेवक आणि महाराजा प्रतिष्ठानचे सचिव श्री प्रणव म्हापुसकर हे अमरण उपोषण करणार आहेत. महाराजा प्रतिष्ठानचे मार्गदर्शक सल्लागार श्री निखिल जामसंडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली हे निवेदन आज देण्यात आलं. यावेळी दुर्गसेवक आणि महाराजा प्रतिष्ठानचे सचिव प्रणव म्हापुसकर, किरण तायडे, स्वराज गांधी, नरेंद्र जाधव, अभिजित मुंडेकर, आर्यन म्हापुसकर आदी उपस्थित होते. रत्नागिरी जिल्ह्यातील महसूल हद्दीतील शासनाच्या सर्व खात्यांमधील कार्यालयाकरता शासनानं जाहीर केलेल्या सार्वजनिक सुट्ट्यांव्यतिरिक्त तीन सार्वजनिक सुट्ट्या जाहीर करण्याचे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना प्रदान करण्यात आले. या अधिकाराचा वापर करून जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांनी आठ ऑगस्ट रोजी नारळी पौर्णिमेनिमित्त स्थानिक सुट्टी जाहीर केली. त्याबरोबरच ज्येष्ठा गौरी विसर्जन निमित्त दोन सप्टेंबर रोजी आणि नरक चतुर्दशी अभ्यंग स्नान या निमित्त वीस ऑक्टोबर रोजी देखील स्थानिक सुट्ट्यांचे दिवस म्हणून रत्नागिरी जिल्हा महसूल हद्दीकरता सुट्ट्या जाहीर करण्यात आल्या. दापोलीमधील आंबवली खुर्द येथे अकरा लाख रुपये निधी उपलब्ध करून सुसज्ज अशी नवी अंगणवाडी इमारत बाळगोपाळांसाठी उभारण्यात आली आहे. या अंगणवाडीचं उद्घाटन माननीय नामदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते संपन्न झालं.
आंबवली खुर्दच्या धर्तीवर आपल्या मतदारसंघात अशाच सुसज्ज आणि नवीन अंगणवाडी इमारती उभारण्यात येणार आहेत, जेणेकरून बालपणातच शैक्षणिक संस्कार करण्यास चालना मिळेल असं सांगून शैक्षणिक आवश्यकता लक्षात घेऊन या अंगणवाडीत करण्यात आलेलं सुंदर असं चित्र रेखाटन आणि त्यातून मिळणारं शिक्षण येणाऱ्या नव्या पिढीच्या ज्ञानात निश्चित भर घालेल असा विश्वास योगेश दादांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. या उद्घाटनाला माजी समाज कल्याण सभापती भगवानजी घाडगे, शिवसेना विधानसभा क्षेत्रप्रमुख किशोरजी देसाई, उपतालुका प्रमुख संजयजी महाडिक, तालुका संघटक प्रकाश कालेकर, असुद ग्रामपंचायत सरपंच कल्पेश कडू, उपसरपंच नासिर मुरुडकर, ग्रामपंचायत सदस्य विभाग प्रमुख मोहन शिगवण, उपविभाग प्रमुख जयवंत रेवाळे, शाखा प्रमुख रवींद्र कडू आदी मान्यवर पदाधिकारी, वाडी अध्यक्ष, ग्रामस्थ, महिला, अंगणवाडी सेविका आणि बाळगोपाळ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रत्नागिरी जिल्हा काँग्रेस पक्षाचे माजी अध्यक्ष, सहजीवन शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आणि प्रियदर्शनी इंदिरा गांधी पुरस्कार प्राप्त श्री हिराभाई बुटाला यांचं आज सकाळी अल्पशा आजारानं दुःखद निधन झालं. त्यांच्या निधनामुळे रत्नागिरीसह संपूर्ण जिल्ह्यात हळहळ व्यक्त होते. श्री हिराबाई बुटाला यांनी शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात दिलेलं योगदान हे अमूल्य आहे. दीप परिवारातर्फे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. खेड शहरातील बझमए इमदादियाच्या M I A K G and primary, M I B girls high school and junior कॉलेजमध्ये आज दिनांक पाच ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता खेडचे प्रसिद्ध उद्योजक माननीय हिराबाई बुटाला यांच्या निधनाबद्दल शोकाकुल वातावरणात त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी मुख्याध्यापिका रुबीना कडवईकर मॅडम, सर्व कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. एक यशस्वी उद्योजक म्हणून हिराबाई बुटाला यांनी अतिशय कष्टाने प्रसिद्धी प्राप्त केली होती. संस्थाध्यक्ष ए आर डी खतीब यांचे ते वर्गमित्र होते. रत्नागिरी जिल्ह्यात हातखंबा आणि निवळी या ठिकाणी घडलेल्या L P G gas tanker अपघाताच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांच्या अध्यक्षतेखाली चार ऑगस्ट रोजी एक महत्त्वपूर्ण समन्वय बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीला संबंधित गॅस कंपन्यांचे प्रतिनिधी, रस्ते कंत्राटदार, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि प्रादेशिक परिवहन अधिकारी आर टी ओ तसेच J S W Jaigad, Eagle Infra Limited, Bloom company यांचे प्रकल्प व्यवस्थापक, रत्नागिरी ग्रामीण पोलीस, जयगड पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी उपस्थित होते. बैठकीत एल पी जी गॅस टँकरच्या वारंवार होणाऱ्या अपघातांबाबत चिंता व्यक्त करण्यात आली. या दुर्घटनांमुळे संभाव्य जीवित आणि वित्तहानी टाळण्यासाठी सर्व संबंधित यंत्रणांनी एकत्रित येणं आवश्यक आहे, यावर एकमत झालं. गॅस टँकर चालकांची वेळोवेळी वैद्यकीय आणि शारीरिक तपासणी केली जावी. मोबाईलचा वापर वाहन चालवताना टाळण्याचे स्पष्ट निर्देश चालकांना द्यावे. त्यांना विशेष प्रशिक्षण देऊन वाहतूक सुरक्षिततेच्या दृष्टीने सज्ज करावे, असे निर्देश देण्यात आले. मद्यपान करून वाहन चालवणाऱ्या चालकांविरुद्ध कठोर कारवाईचा इशारा देखील या बैठकीत देण्यात आला.